नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी गणिताचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण वर्गसमीकरणे हे प्रकरण बघत आहोत आणि वर्ग समीकरणामधलं आज आपण सरावसंच दोन पॉईंट सहा जो की शाब्दिक उदाहरणं आहे ते आपण या ठिकाणी सोडवणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. त्याच पद्धतीनं तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणखी जर तुम्हाला जे आपण अपलोड केलेले इयत्ता दहावीचे बाकीचेही प्रकरण आहेत ते जर बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये सगळे गणित ही शाब्दिक उदाहरणं असल्यामुळं आपण बोर्डवरती लिहिलेली नाही, डायरेक्ट आपण पुस्तकातून क्वेश्चन म्हणजे प्रश्न वाचणार आहोत आणि ते प्रश्न सोडवणार आहे. त्यामुळे तुम्हीही तुमची पुस्तकं वापरा, जेणेकरून प्रश्न तुम्हालाही चांगल्या पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीच्या आणि तीन वर्षानंतर वयाचा गुणाकार चौऱ्याऐंशी आहे, तर आजचे वय काढा. आता प्रगतीचं आजचं वय काढायचं आहे. आता यामध्ये काय दिलेले आहे, एकच व्यक्ती दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे याचं जे समीकरण तयार होणार आहे ते काय असणार आहे, आपलं वर्ग समीकरण तयार होणार आहे. ठीक आहे, म्हणजेच देताना आपल्याला काय दिलेलं आहे, समजा काय करणार आहे, प्रगतीचे आजचे वय काय असणार आहे, एक्स वर्षे, बरोबर. आणि त्यांनी काय सांगितले बघा, दोन वर्षापूर्वी, म्हणजे आता जर आपलं वय काढायचं झालं तर आपण काय करणार आहे, दोन वर्षापूर्वीचं वय काढायचं असेल तर आपण काय करतो, दोन वजा करतो त्यामधून, बरोबर आहे. म्हणून दोन वर्षापूर्वीचे वय काय असणार आहे, आत्ताचं वय एक्स आहे, बरोबर आहे. त्यातून काय करणार आपण, वजा दोन केले तर पाठीमागच्या दोन वर्षाचे वय तिचे मिळणार आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितले त्यांनी, तर तीन वर्षानंतरच्या, म्हणजेच काय झाले, तीन वर्षानंतरचे वय काय असणार आहे, जर समजा आता तुमचे वय सहा वर्ष आहे, बरोबर आहे. तीन वर्षानंतर तुमचं वय काय असणार आहे, तर सहा अधिक तीन करतो. त्याच पद्धतीनं प्रगतीचं आजचं वय काय आहे, तर एक्स आहे. आता तीन वर्षानंतरचं वय काय असणार आहे तिचं, तर एक्स अधिक तीन इतके वर्षे असणार आहे. ठीक आहे, आता दिलेली अट काय आहे बघा आपल्याला, दिलेली अट काय दिलेली अट आहे तर दोन वर्षापूर्वीच्या आणि तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार हा चौऱ्याऐंशी आहे. म्हणजे या दोघांचा गुणाकार हा काय सांगितलेला आहे तर एक्स वजा दोन आणि एक्स अधिक तीन या दोघांच्यात गुणाकाराचं चिन्ह असणार आहे, बरोबर किती दिलेलं आहे चौऱ्याऐंशी दिलेलं आहे. तर तिचे आजचे वय काढा, म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे तर एक्स ची किंमत या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला परत एकदा वर्ग समीकरणच सोडवायचं आहे. आता या ठिकाणी बघा पहिला आपल्याला कंस सोडवून घ्यायचंय. आता कंस सोडवून घेताना आपण काय करतो, जी पहिलं चल आहे त्या चलानी दुसऱ्या कंसातील दोन्ही चलाला काय करतो गुणतो. म्हणजे काय झालं, एक्स नी ह्याला गुणलं एक्स वर्ग झालं, एक्स नी तीन ला गुणलं तीन एक्स आलं. परत एकदा या ठिकाणी चिन्हांचे नियम आले आणि तेही अजूनही तुम्हाला माहिती नसतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता वजा दोन गुणिले एक्स म्हणजे इथं आले वजा दोन एक्स, वजा दोन गुणिले तीन म्हणजे तीन दोन्ही सहा, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, बरोबर चौऱ्याऐंशी. आता इथं समान चल असल्यामुळे हे पहिला सोडवून घेऊया. इथं बघा हे एक्स वर्ग तसेच राहिले, तीनातनं दोन गेले किती राहिले एक्स राहिले म्हणजे एक एक्स असंही लिहू शकतो आपण. हे वजा सहा तसेच आहेत, हे वजा चौऱ्याऐंशी इकडे आले शून्य, म्हणजे इथं अधिक होते इकडे आल्यावर चौऱ्याऐंशी झाले वजा. ठीक आहे, हा एक्स वर्ग तसाच राहिला, अधिक एक्स वजा वजा काय होतात तर अधिक होतात, म्हणजे सहा आणि चार किती झाले दहा, हातच्याला एक, आठ आणि एक नऊ झाले, दोघांना वजाचं चिन्ह होतं त्यामुळे उत्तराला वजाचं चिन्ह आलेलं आहे. ठीक आहे, आता बघा हे वर्ग समीकरण झालं. आता तुम्ही इथून पुढे कोणत्याही पद्धतीनं अवयव पद्धतीनं काढू शकता, पूर्ण वर्ग पद्धतीनं काढू शकता किंवा सूत्रांचा वापर करूनही तुम्ही या ठिकाणी काढू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी अवयव पद्धतीने पडतात म्हणजेच बघा म्हणून एक्स वर्ग अधिक एक्स वजा नव्वद बरोबर शून्य, शक्यतो अवयव पद्धतीनंच काढले जातात. ठीक आहे, आता नव्वद आहे, वजा नव्वदचे असे अवयव पाडा ज्यांची बेरीज ही किती आली पाहिजे अधिक एक आली पाहिजे आणि गुणाकार हा वजा नव्वद आला पाहिजे. म्हणजेच काय होतं बघा दहा नव्वे नव्वद होतात, गुणाकारात छोट्या संख्येला जरी वजा चिन्ह असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणून वजा नऊ झाले या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी अवयव पाडले आपण एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा नऊ एक्स वजा नव्वद बरोबर शून्य, हे आपण पहिल्या लेक्चरमध्ये ऑलरेडी शिकलेलो आहोत. ठीक आहे, एक्स बाहेर काढले आतमध्ये एक्स अधिक दहा राहिले, वजा नऊ बाहेर काढले आतमध्ये एक्स अधिक दहा राहिले, कारण वजा चिन्ह बाहेर आलेलं आहे बरोबर शून्य, दोन्ही हे कंस समान आले, एक्स अधिक दहा आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा नऊ बरोबर शून्य, म्हणून कंस काय केले सेपरेट सेपरेट केले, म्हणून एक्स अधिक दहा बरोबर शून्य किंवा एक्स वजा नऊ बरोबर शून्य आले, म्हणून एक्स बरोबर वजा दहा, कारण हे अधिक दहा होते, विरुद्ध चिन्हाला गेल्यानंतर म्हणजे विरुद्ध बाजूला गेल्यानंतर चिन्ह बदलतात, म्हणून याला वजा दहा झाले, किंवा एक्स बरोबर नऊ. पण एक्स बरोबर वजा दहा हे वय मानले जाणार नाही, कारण त्याला काय आहे, वजा चिन्ह आहे, बरोबर. म्हणून एक्स बरोबर नऊ आले, म्हणून कोण कोण आहे ती प्रगती, प्रगतीचे आजचे वय हे नऊ वर्षे आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला आधी लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर दोन क्रमागत समनैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज ही दोनशे चव्वेचाळीस आहे, तर त्या संख्या शोधा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपल्याला क्रमागत नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर एक दोन तीन चार, तर एक नंतर येणारी दोन, म्हणजे नैसर्गिक संख्यातील फरक हा काय असतो, तर एकचा असतो, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला सांगताना काय सांगितलेलं आहे बघा, दोन क्रमागत समनैसर्गिक संख्या. आता दोन समजा इथं काय करूया आपण, समजा दोन क्रमागत समनैसर्गिक संख्या काय असणार आहे, तर पहिली जर एक्स घेतली तर दुसरी काय असणार आहे, एक्स अधिक दोन, कारण समसंख्यामधील जो फरक असतो तो कितीचा असतो, दोनचा असतो. म्हणजेच बघा दोन चार सहा आठ या काय असतात आपल्या समसंख्या असतात, बरोबर आहे. म्हणजे पहिली संख्या जर दोन घेतली तर अधिक काय करणार आहे आपण, त्यात दोन करणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं आता दिलेली अट काय आहे आपली, दिलेली अटीवरून, दिलेल्या अटीवरून काय अट दिलेली आपल्याला बघा, तर समनैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज, संख्यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे एक्स चा वर्ग अधिक एक्स अधिक दोन, इथं कंसाचा वर्ग येणार आहे कारण ही एकच संख्या आहे, बरोबर आहे. बरोबर किती दिलेली आहे, दोनशे चव्वेचाळीस इतकी बेरीज दिलेली आहे. तर त्या संख्या शोधा असा आपला प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा इथं काय आलं आपलं बैजिक सूत्र आलं. कुठलं सूत्र आलं आपलं, तर इथं बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग असेल तर ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग हे काय असतं आपलं सूत्र असतं. ठीक आहे, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओमध्ये टाकल्या आहेत, ते तुम्ही एकदा बघून घ्या गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये. ठीक आहे, आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यामुळं नक्की बघा.
जेणेकरून तुमचा पाया पक्का होईल. इथं काय येणार आहे, एक्स वर्ग आले अधिक, इथं बघा ह्याला ए म्हणायचं ह्याला बी म्हणायचं, ए चा वर्ग म्हणजे एक्स चा वर्ग अधिक दोन ए बी, दोन गुणिले एक्स दोन एक्स झाले, दोन एक्स गुणिले दोन म्हणजेच किती झाले इथं चार एक्स आणि इथं आले आपले चार बरोबर दोनशे चव्वेचाळीस. आता बघा एक्स वर्ग एक्स वर्ग होते म्हणजेच इथं आले आपले दोन एक्स वर्ग, कारण सहगुणक किती असतो एक एक असतो म्हणून या दोघांची बेरीज केली, अधिक चार एक्स, ठीक आहे, अधिक चार आणि हे दोनशे चव्वेचाळीस इकडे आल्यामुळे झाले वजा दोनशे चव्वेचाळीस. आता परत एकदा सोडवून घ्या, दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले दोनशे चाळीस बरोबर शून्य. आता याचं सुद्धा आपल्याला वर्ग समीकरण सोडवता येईल, पण एक निरीक्षण केलं तर या बघ ठिकाणी बघा प्रत्येक ठिकाणी दोन्ही भाग जाणारी संख्या आहे, म्हणून काय केले वर्ग समीकरणाला दोन ने भागू. काय झालं मग इथं एक्स वर्ग अधिक बे दोन्ही चार दोन एक्स वजा बे के बे बे दोन्ही चार बे शून्य शून्य आणि इथं आले शून्य, बरोबर आहे. म्हणजे दोनशे चाळीसला दोन्ही भागित घालवल्यावर इथं किती आले एकशे वीस आले. आता आपल्याला काय करायचं तर एकशे वीस चे असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांचा गुणाकार एकशे वीस आला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी जी आहे ती किती यायला पाहिजे आपली दोन एक्स आली पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच काय करता येईल बघा आपल्याला, परत एकदा लिहून घेऊया इकडे समीकरण, एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा एकशे वीस बरोबर शून्य. आता बघा इथं वजा एकशे वीस आहे, त्याचे अवयव पाडले तर इथं बारा आणि दहा किती होतात तर एकशे दहा एकशे वीस होतात, बरोबर आहे. आता बारा मधून दहा गेले तर आपल्याला अधिक दोन मिळतात, म्हणून आपण काय करू शकतो वजा दहा या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून गुणाकारात छोट्या संख्येला जरी वजा चिन्ह असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं म्हणून. म्हणून इथं आले आपले एक्स वर्ग अधिक बारा एक्स वजा दहा एक्स वजा एकशे वीस बरोबर शून्य. हे आता डिटेलमध्ये आपण पहिल्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे पहिला जो दोन पॉईंट एक हा जो सराव संच आहे किंवा दोन पॉईंट दोन हे सराव संच तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, त्यामध्ये आपण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलेले आहेत. इथं आले एक्स बाहेर काढले तर आतमध्ये एक्स अधिक बारा झाले, वजा दहा बाहेर काढले तर आतमध्ये एक्स अधिक बारा राहिले बरोबर शून्य, म्हणून एक्स अधिक बारा आणि दुसऱ्या कंसात येणार आहे एक्स वजा दहा बरोबर शून्य. एक्स अधिक बारा बरोबर शून्य किंवा एक्स वजा दहा बरोबर शून्य आले, बरोबर आहे. आता हा बारा तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा बारा झाले, बरोबर आहे. म्हणून एक्स बरोबर बारा वजा बारा ग्राह्य नाही, ठीक आहे. म्हणून एक्स बरोबर किती आले आपले दहा आले, म्हणून त्या संख्या काय असणार आहे दहा आणि दुसरी असणार आहे दहा अधिक दोन म्हणजे बारा आहेत. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये ऍक्टिव्हिटी म्हणजेच कृतीदर्शक प्रश्न आहे हा, आणि असे प्रश्न विचारले जाऊ शकतात बोर्ड परीक्षेला तुम्हाला. आता इथं बघा काय सांगितलेलं आहे, श्री मधुसूदन यांच्या संत्रा बागेत आडव्या रांगेतील झाडांची संख्या. आता एक निरीक्षण केलं तर बघा तुम्हाला खाली जे कृती दिलेली आहे त्यामध्येच बऱ्यापैकी उत्तरं दिलेली आहे. म्हणजेच पहिला जो ब्लॉक दिलेला आहे त्यात काय लिहिले बघा आपल्याला, समजा म्हणजे आपण प्रश्न वाचत वाचत जाऊया आणि ती कृती सोडवत जाऊया म्हणजे तुम्हाला काय होईल समजत जाईल. उभ्या रांगेतील झाडे एक्स मान. आता पुढे काय सांगितलेलं आहे बघा त्यांनी, तर आडव्या रांगेतील झाडे असं आपल्याला दिलेलं आहे, बरोबर. प्रश्नात काय सांगितलंय बघा, यांच्या संत्रा बागेत आडव्या रांगेतील झाडांची संख्या उभ्या रांगेतील झाडांच्या संख्येपेक्षा पाच ने अधिक आहे. पाच ने अधिक आहे म्हणजे पाच झाडं जास्त आहेत तिथं. म्हणजे जर उभ्या रांगेत एक्स झाडं असतील तर आडव्या रांगेत काय असणार आहेत, एक्स अधिक पाच झाडे असणार आहेत. ठीक आहे, आता एकूण झाडे किती आहेत आपल्याला दिलेली, आता एकूण झाडे किती आहेत हे काढताना आपण काय करतो बघा, तर उभ्या रांगेतील झाडे किती आहेत एक्स आहेत, बरोबर आहे. आडव्या रांगेतील झाडे किती आहेत एक्स अधिक पाच आहेत. अशा वेळेला एकूण झाडे काढताना आपण त्या दोघांचा काय करतो गुणाकार करतो, म्हणून इथे येताना काय येणार आहे एक्स गुणिले एक्स अधिक पाच येणार आहे, बरोबर आहे. आता पुढचा ब्लॉक तुम्हाला असं सांगितलेलं आहे की वर्ग समीकरण तयार करा, एक्स ची किंमत काढा. ठीक आहे, आता वर्ग समीकरण तयार करण्यासाठी आपल्याला पुढचा प्रश्न वाचावा लागेल. काय सांगितलेलं आहे, जर संत्रा बागेत एकूण दीडशे झाडे असतील तर, आता एकूण झाडे किती आहेत आपली इथं एक्स गुणिले एक्स अधिक पाच, म्हणून दिलेल्या अटीवरून काय असणार आहे एक्स एक्स अधिक पाच बरोबर किती झाडं दिलेली आहेत बघा दीडशे झाडे दिलेली आहेत. ठीक आहे, त्यावरून आपल्याला काय करायचंय, असतील तर आडव्या तसेच उभ्या रांगेतील झाडांची संख्या किती आणि खालील प्रवाह आकृतीच्या आधारे गणित सोडवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा हे काय करायला लागेल, सोडवून घ्यावं लागेल. आता एक्स गुणिले एक्स किती होतात तर एक्स चा वर्ग झाले, एक्स गुणिले पाच म्हणजे पाच एक्स झाले, हा दीडशे अधिक होता इकडे आल्यानंतर वजा झाला बरोबर शून्य झाले. ठीक आहे, आता बघा दीडशे जो आहे त्याचे असे अवयव पाडायचे आहेत आपल्याला, वजा दीडशे आहे. अवयव काय पाडू शकतो आपण, पंधरा दीडशे होतात, पंधरातनं दहा गेले पाच राहतात, पण बेरीज आपली धन यायला पाहिजे, म्हणजे छोट्या संख्येला वजा चिन्ह यायला आलं तरी गुणाकार वजा येऊ शकतो, म्हणून या पद्धतीनं केलं. म्हणून एक्स वर्ग अधिक पंधरा एक्स वजा दहा एक्स वजा दीडशे बरोबर शून्य. ठीक आहे, इथं काय केले, दोन दोनचे ग्रुप केले, त्यातला एक्स बाहेर काढला, आतमध्ये एक्स अधिक पंधरा राहिले, वजा दहा बाहेर काढले, आतमध्ये एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य झाले. म्हणून एक्स अधिक पंधरा बरोबर हे एका कंसात घेऊया, दुसऱ्या कंसात एक्स वजा दहा असणार आहे बरोबर शून्य. आता पुढे काय करणार आहे आपण, सेपरेट करणार आहे, म्हणजेच काय झाले, म्हणून एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य किंवा एक्स वजा दहा बरोबर शून्य, पण एक्स बरोबर इथं किती आले, वजा पंधरा आले, बरोबर आहे. एक्स बरोबर वजा पंधरा हे ग्राह्य नाही, कारण वजामध्ये झाडं मोजू शकतो का आपण, नाही, म्हणून इथं काय आले बघा, एक्स बरोबर दहा आले, म्हणून एक्स बरोबर दहा, म्हणून दहा कशा, एक्स काय आहे, उभ्या रांगेतील झाडे किती आली तर दहा आहेत, आडव्या रांगेतील झाडे किती असणार आहेत, किती आहेत बघा, एक्स अधिक पाच आहेत, म्हणून इथं घेतले एक्स अधिक पाच, म्हणजेच दहा अधिक पाच म्हणजेच किती आले इथं पंधरा झाडे. ठीक आहे, आणि पुढे अजून काय काढायला सांगितलेलं आहे बघा, झालं तेवढंच काढायला सांगितलेलं आहे आपल्या. वर्गसमीकरण तयार करा, एक्सची किंमत काढा, उभ्या रांगेतील झाडे किती ते काढा आणि आडव्या रांगेतील झाडे किती हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, चला जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. चौथ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, प्रश्न वाचत जाईल तसं आपण तो काय करूया, सोडवत जाऊया. काय सांगितलेलं आहे, विवेक हा किशोरपेक्षा पाच वर्षांनी मोठा असून, आता किशोरपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे म्हणजे आपल्याला वय समजताना काय समजावं लागेल बघा, समजा किशोरचे वय बरोबर एक्स घेतले तर कोण आहे आपला विवेक, विवेकचे वय हे काय असणार आहे या ठिकाणी, तर पाच वर्षांनी मोठं असल्यामुळं इथं असणार आहे एक्स अधिक पाच. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, असून त्यांच्या वयांच्या गुणाकारांच्या व्यस्तांची बेरीज एक छेद सहा आहे. ठीक आहे, दिलेल्या अटीवरून.
काय असणार आहे अट आपली, तर गुणाकार व्यस्त म्हणजे एक छेद एक्स यांची बेरीज म्हणजेच एक छेद एक्स अधिक पाच बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, तर एक छेद सहा. तर पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर त्यांची आजची वये काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायला सांगितलंय बघा, हे समीकरण सोडवायचं आहे. आता समीकरण सोडवताना आधी आपण काय करू, इकडच्या साईडचं सोडवून घेऊया. म्हणजेच काय होईल, एक्स अधिक पाच नी इकडे गुणलं म्हणजे तिरकस गुणाकार म्हणतो आपण, तर इथं आले आपले एक्स अधिक पाच अधिक ह्या एक्स नी एक ला गुणलं तर इथं आले एक्स आणि छेदात आपले एक्स कंसात एक्स अधिक पाच, कारण ह्या दोघांचा गुणाकार बरोबर एक छेद सहा. ठीक आहे, आता इथं बघा एक्स एक्स म्हणजेच किती झाले, दोन एक्स अधिक पाच छेदात एक्स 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 वर्ग आणि एक्स अधिक पाच पाच एक्स. आता तुम्ही म्हणाल इथं एक्स आहे इथं एक्स आहे, कॅन्सल होतो का, तर नाही, कारण यामध्ये बेरजेचे चिन्ह असल्यामुळं छेदातला एक्स आणि अंशातला एक्स कॅन्सल होऊ शकत नाही. ते जर इथं गुणाकाराचं चिन्ह असतं तर हे दोन एक्स एकमेकांना कॅन्सल झाले असते, म्हणजे कट झाले असते. ठीक आहे, बरोबर एक छेद जा. आता या ठिकाणी सहानी इकडे गुणायचं आहे आणि आणि इकडे गुणायचं आहे, म्हणजे परत एकदा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजेच बघा सहा कंसात दोन एक्स अधिक पाच बरोबर एक कंसात काय येणार इथं एक्स वर्ग अधिक पाच एक्स आहे. ठीक आहे, म्हणजे सहानी आत जर गुणलं तर सहा दोन्ही किती झाले, बारा एक्स झाले, अधिक सहा पंचे किती झाले, तीस झाले, बरोबर एकनी गुणल्यामुळं इकडचं ते आहे तसंच राहिलेलं आहे कंस पाच एक्स. ठीक आहे, आता या सगळ्या संख्या एका साईडला घेऊन टाकूया. म्हणजेच इकडचा एक्स वर्ग तसाच राहिला अधिक पाच एक्स, हे बारा एक्स तिकडे गेल्यामुळे वजा बारा एक्स झाले, हे तीस तिकडे गेल्यामुळे वजा तीस झाले आणि इथं आले शून्य. आता इथे चल काय आहेत, समान आहेत, म्हणून काय केलं आपण या ठिकाणी एक्स वर्ग अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं शून्य चिन्ह, सात आणि पाच बारा म्हणजे सात आले इथं तीस बरोबर शून्य. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं बघा, तीसशे असे अवयव पडायचे ज्यांचा गुणाकार वजा आला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी सुद्धा वजा यायला पाहिजे. म्हणजेच काय करणार आहे आपण, वजा तीसचे असे अवयव पाडले तर दहा त्रिक तीस होतात. इथं जर दहाला वजा चिन्ह दिलं तर दहा त्रिक तीस वजा तीस आले आणि दहातनं तीन गेले तर वजा सात येतील, का तर मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे म्हणून. आता हे वर्ग समीकरण सोडवून घेऊया. इथं आले एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन एक्स वजा तीस बरोबर शून्य. हे दोन दोनचे ग्रुप केले, एक्स बाहेर काढला, आतमध्ये एक्स वजा दहा राहिले, अधिक तीन बाहेर काढले, आतमध्ये दहा राहिले बरोबर शून्य. म्हणून एक्स वजा दहा हा एक कंस आला आणि एक्स अधिक तीन बरोबर शून्य हा एक कंस आलेला आहे. आता कंस काय करूया, वेगळे वेगळे करूया. म्हणजे एक्स वजा दहा बरोबर शून्य किंवा एक्स अधिक तीन बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर हे तिकडे गेल्यानंतर अधिक झालेले आहेत आणि इकडं एक्स बरोबर किती आलेले आहेत, वजा तीन आलेले आहेत. आणि वय हे काय असतं, वजामध्ये नसतं, म्हणून हे ग्राह्य नाही. ठीक आहे. म्हणून एक्स कोणाचं वय होतं, किशोरचं वय होतं, म्हणून किशोरचे वय दहा वर्षे. तर दुसरा कोण आहे आपला, विवेक. विवेकचे वय हे किती आहे बघा, दहा अधिक पाच म्हणजेच किती झाले, पंधरा वर्षे आहे. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता जाऊया पाचव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. आता बघूया पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणांपेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळालेले आहेत. म्हणजे आपल्याला काय करायला लागेल बघा, तर समजा काय करायला आहे, सुयशला पहिल्या चाचणीत मिळालेले गुण किती घेणार आहे आपण, एक्स घेणार आहे, बरोबर. नंतर काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक मिळालेले आहेत, बरोबर आहे. दुसरी चाचणी म्हणजे पहिल्या चाचणीत जेवढे गुण होते त्याच्यापेक्षा दहा गुण त्याला काय मिळालेले आहेत, जास्त मिळालेले आहेत. ठीक आहे. आता बघा, दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट, दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट म्हणजे दिलेली अट काय दिलेली आहे, पाच कंसात एक्स अधिक दहा बरोबर काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी आहे. पहिल्या चाचणीतील गुण काय आहेत, एक्स, त्यांच्या वर्गा इतकी आहे, तर त्यांचे त्याचे पहिल्या चाचणीतील गुण किती असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणून आता हे आपल्याला काय करायला लागेल, सोडवून घ्यावं लागेल. आता इथे बघा, पाच गुणिले एक्स पाच एक्स झाले, पाच गुणिले दहा पाच दहा पन्नास झाले, बरोबर एक्स वर्ग. आता हे सगळं तिकडे गेल्यामुळे काय होणार आहे, वजा होणार आहे. म्हणून एक्स वर्ग हे पाच एक्स तिकडे गेले, वजा पाच एक्स झाले, हे वजा पन्नास बरोबर शून्य.
आता पन्नासचे असे अवयव पाडायचे आहेत ज्यांचा गुणाकार वजा यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तरी ती सुद्धा वजामध्ये यायला पाहिजे. म्हणजे वजा पन्नास घेतले तर बघा दहा पाचशे पन्नास होतात, इथं वजा चिन्ह दिलं तर दहा पाचशे पन्नास वजा आला गुणाकार, दहातनं पाच गेले पाच राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तर काय आले वजा पाच आले. म्हणून एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक पाच एक्स वजा पन्नास बरोबर शून्य. आता इथं परत दोन दोनचे बाहेर केले, एक्स बाहेर काढला, एक्स वजा दहा राहिले, इथं पाच बाहेर काढले, एक्स वजा दहा राहिले बरोबर शून्य. म्हणून काय झाले बघा, एक्स वजा दहा हा एका कंसात आणि एक्स अधिक पाच हा एका कंसात घेऊन लिहिलं. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर एक्स वजा दहा बरोबर शून्य किंवा एक्स अधिक पाच बरोबर शून्य, म्हणून एक्स बरोबर दहा किंवा एक्स बरोबर वजा पाच. पण वजा पाच हे गुण आहेत का? नाही, म्हणून हे ग्राह्य नाही. ठीक आहे, म्हणून पहिल्या चाचणीत दहा गुण मिळाले व दुसऱ्या चाचणीत काय झाले व किती मिळालेत बघा, एक्स अधिक दहा म्हणजे दहा दहा वीस गुण मिळाले. ठीक आहे, या ठिकाणी आपण आज इतकंच घेतोय, उद्याच्या व्हिडिओमध्ये राहिलेले प्रश्न घेणार आहे, त्यामुळं जे डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत तेही व्हिडिओ बघा, आजचे व्हिडिओ व्यवस्थित बघा, सोडवून बघा तुम्हाला जमतंय का, यामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया, पुढचे प्रश्न सहा ते दहाचे जे प्रश्न आहेत ते सोडवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.